Amravati जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे कांदा पिकांचं मोठं नुकसान. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयात आंदोलन. सडलेले कांदे तहसीलदारांच्या टेबलवर टाकून शेतकऱ्यांनी केला असंतोष व्यक्त. अवकाळी पावसाने कांदा पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून अद्याप सर्वेक्षण न झाल्याने शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. कांदा पिकाचे झालेले नुकसान, त्यामुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यात सर्वेक्षण करून नुकसान भरपाई देण्याची मागणी.
खंडेश्वर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सतत अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणात थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला आणि कृषी कार्यालयाला अर्ज केले की आमच्या कांद्याचे कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे, तरी सर्वेक्षण करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. परंतु अद्याप सर्वेक्षण शासनामार्फत सुरू करण्यात आले नाही. सतत अधिकारी कर्मचारी निवडणुकीचं नाव समोर करत होते की लोकसभेची निवडणूक आहे, आमच्या ड्युट्या आहे, परंतु सव्वीस तारखेला विदर्भातली पहिल्या टप्प्याची निवडणूक पार पडली. अधिकारी आणि कर्मचारी मोकळे झाले असताना सुद्धा अद्याप सर्वेक्षणाला सुरुवात झाली नाही. म्हणून आज तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना भेटून आम्ही इशारा दिला की दोन दिवसामध्ये जर कांद्याचे सर्वेक्षण केले नाही तर आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये येऊन ठिय्या आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला. आणि दोन दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आश्वासन तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांनी दिलं. दोन दिवसानंतर जर सर्वेक्षण